सरकार मायबाप ज्यांनी गुलाल उधळलं, कशासाठी गुलाल उधळलं, कशासाठी काय झालं ते तर एकदा सरकार मायबापला तर विचारा, कुठल्या आधारावर गुलाल उधळला त्यांनी. आणि ज्या पद्धतीनं ऐका, ज्या पद्धतीनं अर्ध मंत्रिमंडळ हाके साहेबांबरोबर आणि अर्ध मंत्रिमंडळ जरांगे साहेबांबरोबर या सरकारमध्ये 217 पाशवी बहुमत त्यांच्याजवळ आहे, त्याच्यामध्ये त्यांना निर्णय घ्यायचा आहे. याच फडणवीसांनी 2014 मध्ये सांगितलं होतं, माझं सरकार केंद्रात आणि राज्यात आलं तर आम्ही तुम्हाला मराठा, धनगर, गोवारी या सगळ्यांना आरक्षण देऊ. 10 वर्ष सरकार आहे, तुम्ही का आरक्षण नाही दिलं याचाही प्रश्न विचारला पाहिजे ना. आमचं सरकारला मी एवढाच विश्वास देतो, आमचे नेते राहुल गांधीजींनी जो मार्ग काढलेला आहे त्या मार्गामध्ये ज्या मागास जाती आहेत, मग कुठल्याही असो, मी आयडेंटिफाय आपण करता त्याप्रमाणे मी नाही करणार, त्या सगळ्या जातीला आरक्षणाच्या व्यवस्थेमध्ये आणण्याचा संकल्प आमचा आहे. 50%च्या मर्यादा काढून त्या ठिकाणी सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आमची आहे. पण केंद्रातलं नरेंद्र मोदी सरकार हे जनगणनेचा विरोध करताय, याचा अर्थच त्या आरक्षणाचा विरोध करताय. तुम्ही एका समाजाचं गोष्ट करताय. आता भाजपची जी भूमिका आहे की सगळ्यांचंच आरक्षण संपवायचं, ते महत्वाचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगतो की हा जो तुम्ही प्रश्न उपस्थित केला या प्रश्नाला काँग्रेस पक्ष राहुल गांधीजींनी जो विचार मांडलेला आहे त्याच्यातून न्याय देण्याची भूमिका ही काँग्रेस पक्षाची राहील, महाविकास आघाडीची राहील, एवढंच आपल्याला स्पष्ट करायचं.